काय काय आणलं पप्पांनी?
बॅग आणली.
हां, अजून?
बॉल आणला स्वतःचा.
होय.
एकदा डान्स करून दाखव.
आणि तो शर्ट पण आणला का? कसला आणला शर्ट?
ते नावाचं.
नावाचं. पप्पा लय लाड करतात. करतात? कुणाचा? दादाचा? तुझा नाही करत ना?
नाही.
का नाही करत तुझा लाड?
दादा तर फक्त.
होय. तुझा लाड नाही करत?
नाही.
का बरं?
तुला डान्स येतो ना?
का बरं लाड नाही करत? ही गाडी कोणी आणली तुला?
पप्पांनी.
आणि तू तर म्हणली पप्पा लाड नाही करत, तर मग पप्पा तर तुला सगळं घेऊन येतात. हां, मग लाड नाही करत तरी आणतात. तुझा लाड कोण करतं?
दादा.
दादा करतो, मम्मी नाही करत? का बरं? मस्त गाडी खेळते बरं का. हं? बाहेर जाते खेळायला? नाही ना?
आई म्हणजे लोक बाहेर खेळायला जाऊ.
होय, आई अशी म्हणते.
हा.
कोणती आई म्हणते?
आजी.
होय.
हा.
बाहेर नको जाऊ खेळायला.
हा.
शाळेत जायचं का? कधी जायचं?
आत्ता.
खरंच? चल घे बॅग, मग मी येते सोडवायला. हं?
आत्ताच नाही, दुपारी.
दुपारी जायचं का?
हा.
बरं आहे. इकडे घे गाडी अशी. लईच गाडी पळते बे. ही आजी लाड करते का? ही आजी लाड करते?
तुला काय आणलं होतं आजीने काल?
काय आणलं होतं आजीनी?
बनाना.
होय, अरे वा.
हे बनाना म्हणत होती, मला तिचं काही कळलं.
खाल्ला का तू बनाना? खाल्ला?
नाही खाल्ला.
का ग बाळा नाही खाल्ला?
आईनंच खाल्लं फक्त.
होय, गुड गर्ल.
आईनंच खाल्लं.
ही आजीच्या घरी जाते का? जाते? कधी गेलती?
आता.
<laughs> लईच हुशार आहे. नाही नाही कशाला.
करून दाखव ना.
लईच गाडी पळते बाबा.
ते कंबर कशी हलती ती गाणं म्हणून दाखव ना बाळा.
कंबर हलवून दाखव बरं तुला येते का बघ बरं.
दादा असता तर दादा लगेच डान्स करून दाखवला असता.
हो, आणि दादा लई हुशार आहे अहो, तुला डान्स पण येतो, हिला येतच नाही.
तुला नाही येत डान्स ना?
मला फक्त दादी चालणं येते.
होय, लईच भारी गाडी चालवता येते बाय. चांगली पण तू चल, तुझं नाव सांग.
माझा तिचा संगीत बोलते.
होय, लईच भारी नाव सांगते.
गावाचं नाव.
गावाचं नाव सांग.
शोध असे.
हो, रिसोड वाशी.
तालुका रिपोर्ट
This food osing.
आणि दादाचं नाव सांग.
दादा.
आर्यन दादा आहे ना?
आयन दादा ये.
होय, तेवढंच नाव येतं ना? मम्मीचं नाव काय?
पूजा.
<laughs> तुला हुशार आहे ना?
हा.
किती हुशार आहे?
कंबर हलते माझी.
100 100 वर्ष.
होय, लयच हुशार.
फक्त माझे पाय हात.
होय, बरं आहे, चांगले आहे, हुशार आहे.
आता माझे पाय हात पाड. अजून?
अजून काय काय?
कंबर हलती, पाय हात.
पण इथं हलवून दाखव ना तू कंबर.
होय. आणि तुला कोणतं फ्रूट आवडतं खायला? होय की बाळा?
होत नाही काय.
फ्रूट नाही आवडत ना? कोणतं चॉकलेट आवडतं मग?
दूध आणतो.
दूध.
कोणतं?
दुसरा आणतो.
त्यात बैत.
कॅडबरीचं आवडतोय. बरं आहे.
रोशनला सांगावं आणायला.
मग लई चॉकलेट चॉकलेट घरात नाही येत.
आलं.
कॅडबरी पाहिजे ना? येतं इकडं.
चॉकलेट आणा लागला दादा.
हा, ऋतूला कॅडबरी खायची. ऋतू आता डान्स करून दाखवते. एक नंबर तुझी कंबर, हे चाल सीखी.
कशी हात करते तू? अशी कर ना, अशी कशी हात करते?
दाखव बाई, मला गाणं नाही येत म्हणतात. तू आपलं डान्स करीत राहा. वा, आहा, अरे वा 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 वा,
गालावर डिंपल.
किती छान डान्स करते ऋतू.
ऋतू असं करते ती.
तुला येतं का एखादं गाणं म्हणता? म्हण ना मग, म्हण.
शिट्टी साऊंड.
चाल शिकी शिकी.
हा, म्हण म्हण म्हण. आपल्याला कॅडबरी खायची ना? कॅडबरी खायची ना?
म्हण ना.
दुधी कंबर ताल.
ना पुसून काढून.
ऋतू, ए ऋतू, कॅडबरी कोणी आणली?
दादाने.
दादा कुठे आहे? या दादाने आणली ना?
Thank you म्हणा दादा.
Thank you.
तू येशील ना पुण्याला? पुण्याला या नक्की येशील ना? कधी यायची तुझी मम्मी पुण्याला? मी पुण्यावरून गावाला यायला बसले. हा
मम्मी पप्पा मी येणार आहे.
हा,
होय.
दादा सोबत जाते का? नाही का बरं?
मम्मी लागते सोबत. जाऊ का आता आम्ही?
दादाच्या गाडीवर जा ना. का?
काय रे दादा,
बाबू कुठं रे?
जाऊ का?
हा.
Bye bye.
बघा, पूजा झाली की तुम्ही तर व्हिडिओ काढा बाई. आमचे व्हिडिओ.
चला, इकडं वरती एक रूम आणि दोन रूम आहेत आहे की नाही वरती?